एक संधी द्या पस्तीस वर्षांची उणीव पाच वर्षात भरून काढणार संदेश पारकर गेल्या पस्तीस वर्षांच्या कालावधीत मतदारसंघाचा काहीच विकास झालेला नाही ही नागरिकांच्या मनातील सल वेदना विधानसभेपर्यंत पोहोचली पाहिजे पुढील पाच वर्षांसाठी मला संधी दिली तर गेल्या पस्तीस वर्षांची ही उणीव मी भरून काढीन असं आश्वासन महाविकास आघाडीचे उमेदवार संदेश पारकर यांनी केलं सत्तेचा पुरेपूर उपभोग घेणाऱ्यांना पुन्हा आमदारकी मिळाली नाही तर काहीच फरक पडणार नाही पण जनतेला आता परिवर्तनाची गरज आहे कारण त्यांना याचा मोठा फरक पडतो म्हणूनच मला एक संधी द्या असं आवाहन पारकर यांनी यावेळी केलं माझ्या रूपाने सर्वसामान्य आमदार असेल असंही ते यावेळी म्हणाले कणकवली इथं आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते सर्वसामान्य जनतेचा <णगेगा> आवाज हा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये गेला पाहिजे त्यांचे जन जनतेच्या मनातले जे प्रश्न आहेत त्या वेदना आहेत त्यांना पस्तीस वर्ष आयुष्य ती फुकट येईल निदान पुढच्या पाच वर्षात तरी काहीतरी या जिल्ह्याचा या मतदारसंघाचा विकास होईल तर आपल्याला परिवर्तन करावं लागेल कारण या लोकांना समजा हे स्वतः खासदार आहेत आमदार आहेत मंत्री आहेत हे समजा आमदार झाले नाही हे खासदार झाले नाही तर त्याच्यामध्ये त्यांच्या जीवनामध्ये काही फरक पडणार नाही ते असे अब्जाधीश आहेत त्यांचा म्हणजे सगळी पद त्यांना मिळालेली आहेत सत्तेचा सगळा उपभोग गेले अनेक वर्ष ते घेत आहेत त्यामुळे त्यांच्या जीवनात काही फरक पडणार नाही म्हणजे समुद्रातल्या समुद्रातलं समजा एक ओंजळभर पाणी काढलं तर काही फरक समुद्रावर होत नाही तसं हे राहण्याची गरजशाही आहे पण सर्वसामान्य जनतेचा जर माणूस हा जर महाराष्ट्राच्या विधानसभेत पोहोचला तर नक्की या ठिकाणी परिवर्तनाला साथ घालेल इथल्या प्रश्नाला निदान या प्रश्नाचा साठी संघर्ष करेल रस्त्यावर उचलून आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये तो आवाज त्या निमित्तानं उठवेल आणि सर्वसामान्यांना त्या ठिकाणी संदेश पालकर आमदार नसून आपण त्या ठिकाणी आमदार आहोत ही भावना संदेश पालकर निवडून आल्याच्या नंतर त्या ठिकाणी निर्माण होणार आहे आणि म्हणून माझी तुमच्या सगळ्या चॅनलच्या मार्फत माझी सगळ्या जिल्हावासियांना सगळ्या या माझ्या मतदारसंघातल्या मतदारांना जनतेला विनम्र असं आव्हान आहे की एक संधी संदेश पारकरला द्या मी पाच वर्षामध्ये तुमची प्रामाणिक सेवा करण्याचा प्रयत्न तुमचे प्रश्नांची सोडवणूक करण्याचं काम काम मी नक्की करेन हा विश्वास तुमच्या चॅनलच्या द्वारे या या सगळ्या जनतेला आणि मतदारांना त्या निमित्तानं सांगतो